नमस्कार, मी अमिता, 1 TV न्यूजच्या स्पेशल स्टोरीमध्ये तुमचं स्वागत करते. आधीच पाकिस्तानची अर्थव्यवस्था रसातळाला गेली असताना पाकने भारताशी युद्ध करण्याचे नको ते धाडस केलं आहे. किंबहुना निव्वळ वल्गना करण्यात छाती बळवणाऱ्या पाकिस्तानला भारताशी वाकडा जाण्याचं पुन्हा एकदा चांगलेच महागात पडले आहे. कारण operation sindoor नंतर भारताने पाकिस्तानला एका पाठोपाठ जबर दणका देत पुन्हा डिवचू पाहणाऱ्या पाकला चांगलीच अद्दल घडवली आहे. अशातच आता पाकिस्तानला आपल्या मित्र देशांकडे मदतीसाठी पदर पसरवण्याची वेळ आली आहे. अशातच IMFने पाकिस्तानला दिलासा देत 1 अब्ज डॉलर्सची मदत मंजूर केली असल्याची माहिती समोर आली आहे. पाकिस्तानच्या पंतप्रधान कार्यालयानं हा दावा केला आहे. पाकिस्तानला दिलासा, 1 अब्ज डॉलर्सचे बॅकआउट पॅकेज मंजूर आले आहे. पुढे आलेल्या माहितीनुसार IMF कडून पाकिस्तानसाठी 1 अरब डॉलर्सचे हप्त्याला मिळालेली मंजुरी ही अत्यंत महत्वाची असल्याचं शहबाज शरीफ यांच्या कार्यालयाकडून स्पष्ट करण्यात आले आहे. पाकिस्तानची आर्थिक परिस्थिती सुधारत असून देश विकासाच्या दिशेने वाटचाल करत असल्याचं पाकिस्तानच्या पंतप्रधान कार्यालयाकडून सांगण्यात येत आहे. दरम्यान भारताकडून पाकिस्तानला मदत देण्यासंदर्भात विरोधात करण्यात आला आहे. भारताच्या कडाकडून विरोध दरम्यान एकीकडे भारत पाकिस्तानला सर्व बाजूंनी घेरत असल्याचे चित्र आहे. अशातच भारताचा विरोध असताना आंतरराष्ट्रीय नाणेनिधी अर्थात IMFने पाकिस्तानला कर्ज देण्यास मान्यता दिली आहे. IMF कडून पाकिस्तानला कर्ज मंजूर झाला आहे. मात्र पाकिस्तान या निधीचा वापर दहशतवादी कार्यांना पाठिंबा देण्यासाठी करत असल्याची शक्यता भारताकडून करण्यात आली आणि त्याच पार्श्वभूमीवर पाकिस्तानला कर्ज देण्यास भारताने विरोध केला होता. तर IMFच्या मतदानासाठीही भारत अनुपस्थित राहिला होता. अशातच आता IMFने पाकिस्तानला काही अंशी दिलासा दिल्याची माहिती बोलली आहे. पाकिस्तान PMOने जारी केलेल्या निवेदनानुसार पंतप्रधान शहबाज शरीफ यांनी IMFने पाकिस्तानसाठी 1 अब्ज डॉलर्सच्या हप्त्याला मंजुरी दिल्याबद्दल आणि भारताने त्याविरुद्ध मनमानी कारवाई करण्यात अपयशी ठरल्याबद्दल समाधान व्यक्त केले आहे. निवेदनात म्हटले आहे की पाकिस्तानची आर्थिक स्थिती सुधारली आणि देश विकासाकडे वाटचाल करत आहे. भारतावर करण्यात आलेल्या ड्रोन आणि क्षेपणास्त्र हल्ल्यांना जशास तसे प्रत्युत्तर मिळाल्यामुळे पाकिस्तानला चांगलाच झटका बसला आहे. भारताकडून आता केवळ पाकिस्तानच्या हल्ल्यापासून फक्त संरक्षणाची रणनीती न अवलंबता नुकसान होईल असे मोठे प्रतिहल्ले करण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे आता पाकिस्तान नरमताना दिसत आहे. पाकिस्तानचे परराष्ट्र मंत्री इशाक दार यांनी या संदर्भात महत्वाचे वक्तव्य केलं आहे. आम्हाला युद्ध नको, शांती हवी, असे वक्तव्य इशाक दार यांनी केले आहे. जर भारताने हल्ले थांबवले तर आम्हीही थांबू. आम्हाला विनाश नको, आम्हाला निधीचा अपव्यय नको. जर त्यांनी थांबवले तर आम्हीही थांबू. पाकिस्तानला नेहमीच शांतता हवी होती. जर भारताने या क्षणी थांबले तर आम्हीही शांततेचा विचार करू आणि बदला घेणार नाही किंवा काहीही करणार नाही. आम्हाला खरोखर शांतता हवी आहे, असे इशाक दार यांनी म्हटले आहे. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर इशाक दार यांनी भारताविरोध वक्तव्य करून वातावरण तापवले आहे. मात्र आता त्याच इशाक दार यांनी आम्हाला आता लढायचं नाही, भारत थांबला तर आम्ही थांबू अशी भूमिका घेतल्याने आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. भारत आणि पाकिस्तान यांच्यात गेल्या 4 दिवसांपासून हल्ले प्रतिहल्ले सुरू आहेत. दोन्ही बाजूंनी एकमेकांवर तोफांनी, क्षेपणास्त्रांनी आणि ड्रोनने मारहल्ला करत जात आहे. भारताने सर्वप्रथम operation sindoor राबवून पाकिस्तानमधील दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले होते. त्यानंतर आता भारत टप्प्याटप्प्याने ही मोहीम पुढे नेत आहे. दुसऱ्या टप्प्याने पाकिस्तानने भारतवर हल्ला केला. सैन्याने तेव्हा पाकिस्तानी ड्रोन आणि क्षेपणास्त्र नष्ट करून भारताने या हल्ल्याला सरप्रेस केले आहे. त्यानंतर ही शुक्रवारी पाकिस्तानने पुन्हा हल्ला केला तेव्हा भारतीय सैन्याने फक्त सप्रेशन स्ट्रॅटेजी न वापरता काउंटर अटॅक केला. भारतीय सैन्याचे पहिले धोरण suppression of enemy air defence म्हणजे सीड असे होते. आता भारताने destruction of enemy air defence धोरणा वापरायला सुरुवात केली आहे. त्यामुळेच पाकिस्तानच्या काळाच्या हल्ल्यानंतर भारताने प्रतिहल्ला करून पाकिस्तानी सैन्याचे हवाई तळ उद्ध्वस्त केले आहेत. तर ही होती आजची स्पेशल स्टोरी. पुन्हा उद्या भेटू, तोपर्यंत पाहत रहा 1 TV news Marathi.